सन्माननीय मनोज जरांगे पाटील यांनी सांगितलंय, जे आरक्षणाच्या लढ्यात काही बोलले नाही त्यांना पाडा. बघूयात काय म्हणतायत मंगेश साबळे.
आणि सन्माननीय मनोजदादांनी सांगितलंय, जो आरक्षणाच्या बाजूने नव्हतो त्याला पाडा. विरोधी पक्षनेता सुद्धा आमच्यावर एस आय टी लावण्यात येते, आमच्या दादावर त्यावेळी बोलला नाही म्हणून त्यांनाही पाडा. आपल्या आमच्या आई बहिणींच्या डोक्यात काठ्या मारून त्यांचं रक्त या स्वराज्याच्या मातीत सांडण्याचं काम केलंय, म्हणून दादांनी सांगितलंय दोघांनाही पाडा. एका गुन्ह्यामध्ये सबस्टिट्युएन्स केसेस असतात, एकामध्ये सहा सहा सात सात अशा असतात. ते एकाच एफ आय आर मध्ये लिहिलं असेल, साहेब आहे, पोलीस साहेबांना विचारा, एका गुन्ह्यामध्ये सहा सहा सात सात केसेस असतात, त्या तशा मिळून त्या होतात एवढ्या. त्याचा अगोदर अभ्यास करा. आणि दुसरी गोष्ट
नाही नाही, माझा अभ्यास मला अभ्यास करायची जरूरत नाही.
दुसरी गोष्ट समाजाचं दिशाभूल, समाज हुशार आहे, समाज हुशार आहे, समाजाला काय करायचं ते समाज ठरवेल.
तुम्ही तुम्ही हे तुमचे तुम्हाला मी ग्रुपवर मेसेज केले बा, हे बा तुम्हाला मी मेसेज केले, तुम्ही मला एक फक्त
आणि लोकशाही आहे, प्रत्येकाला
खरंच आहे, खरंच आहे.
लोकशाही तुम्हाला अधिकार, मी तुम्हाला लोकशाहीचा बी बाबा तुम्हाला मी त्या रोजी सुद्धा लोकशाही बा मनोज जरांगे पाटील यांचा तुम्हाला पाठिंबा निवडणूक लढायला सांगितले का तुम्ही?
अधिकार आहे. मी उभं राहिलोय, मला चिन्ह पाटलांचं नाव आम्ही या ठिकाणी
पहिलं तुम्हाला लोकांपर्यंत ज्या लोकांच्या भावना आमच्यापर्यंत त्या तुम्हाला बाबा आता आव्हान करा तुम्ही मला.
मी आव्हान केलंय मीडियाच्या माध्यमातून सगळ्यांना की कोणी नक्कीच मी आव्हान करतो की कोणीही पाटलांचं नाव वापरू नये, सन्माननीय दादांचा फोटो वापरू नये. आपण समाजाच्या नावावर या ठिकाणी कोणालाही मतदान मागणार नाही आहोत. आपल्याला विकास कामं या ठिकाणी जनतेचा शिक्षणाचा विषय, जनतेच्या शेतीमालाचा विषय, हमीभावाचा विषय असे बरेच प्रश्न आहेत. समाजासाठी मी एक जातीवंत मराठा आहे, पण सर्व जातींना सोबत घेऊन चालणारा मी मराठा आहे. प्रत्येक जातीचा विचार करणारा सुद्धा या ठिकाणी मी मराठा आहे. मराठा असल्याचा मला अभिमान आहे. मी जातीसाठी कधीही लढायला तयार आहे, मात्र ही लढाई निवडणुकीची लढाई आहे, जनतेच्या भविष्याची लढाई आहे. म्हणून सर्व समाज बांधवांनी एकत्र येऊन आपल्याला ही लढाई लढायची.
हां सर, काय सांगणार तुम्ही? अ, मंगेश साबळे यांना विरोध केला, नेमकं काय कारण आहे, काय वाद आहे नेमकं?
मी एक विरोध केला नाही, जे सत्य घटना आहे ती समोर आणण्याचा प्रयत्न केला. मंगेश साबळे हा एक एक खोटारडा माणूस आहे. हे मनोज जरांगे पाटलाच्या नावावर खोटं बोलून मतदान मागत आहे आणि त्याचे मित्रमंडळीसुद्धा आज त्याचे एक ग्रुप तयार करून ग्रुप चालत आहे. माझ्याकडे त्याचे प्रूफ्स आहेत आहे. मी वारंवार त्याला सूचना देऊनसुद्धा तो कोणत्याही प्रश्नाचं उत्तर न देता नुसता टाळून पुढच्या डबल दिशा भूल करून समाजाची दिशा भूल करीत राहिला आहे. तो फक्त मराठा समाजाच्या मतदानासाठी उभा आहे. त्यांना सांगा कोणत्याही त्याच्यासोबत जे बी समजा हे लोक आहे ते मराठा समाजाशी फक्त कनेक्टेड जोडेल लोक आहे. तो आंदोलनाच्या नावावर मी गाड्या फोडल्या, मी हे केलं ते केलं ह्या नावावर तो मतदान मागित आहे. पण ह्या मराठा बांधवांना मला कळवायचं आहे, हा माणूस तुमच्याकरता उभा नाही राहिला, हे स्वतःची पोळी भाजा करताना उभा राहिला आहे. हे एवढंच माझी विनंती आहे, यांना तुम्ही लक्षात घ्या, त्याचा अभ्यास करा. तुम्ही द्यायचं लागले तर एकतीस तारखेचं live ऐका, फेसबुक live वर आजही तो काय बोलतो काय नाही बोलत हे सुद्धा ऐका. ते एक पंचेचाळीस केसेस समाजाच्या बोलतो, अरे तीन केसेसमध्ये चार केसेसमध्ये तडीपार होतो माणूस, आणि पंचेचाळीस केसेस याला सा याला कोणतं प्रोटेक्शन एवढं, याला काय निवडणूक लढत आहे ती, हे बी तुम्ही शोधा. याच्या मागं कारण काय?
नेमकं?
मराठा समाजात ह्या मंगेश साबळ्या मागं नाही आहे. ह्यो ज्यांना मतदान करायचं समाजाने त्यांना करा, परंतु समाजाच्या भूमिकेतून नाही करायचं.
काय नाव दादा तुमचं?
विश्वंभर पाटील तिरुके.
मनोज जरांगे पाटलांचा पाठिंबा आहे का?
दादांनी या निवडणुकीपासून दूर राहण्याचा निर्णय घेतलेला आहे, तो आम्हाला सगळ्यांना मान्य आहे. मात्र रावसाहेब दानवे यांना कल्याण काळे पर्याय असू शकत नाही. कल्याण काळे मागच्या जवळपास सात काँग्रेस पक्ष मागच्या जवळपास पस्तीस वर्षापासून निवडणूक लढतोय. मागच्या सात निवडणुका काँग्रेसला जिंकता आलेल्या नाही. आता सुद्धा काँग्रेसला उमेदवार भेटत नव्हता, मात्र एका उमेदवारावर प्रेशर आणून उभं राहा नाही तर पक्ष सोडा असं काहीतरी दबावगिरी करून काँग्रेसने या ठिकाणी मतदान खाण्यासाठी फक्त मुस्लिम बांधवाचं इतर समाजाचं या ठिकाणी उमेदवार दिलेला आहे. म्हणून मुख्य लढत ही रावसाहेब दानवे वर्सेस जनता मंगेश साबळे हीच होणार आहे.
आपल्याला जालन्याच्या मराठा समाजाचा विरोध असल्याचं पाहायला मिळतंय.
मराठा समाजाचा विरोध नाही, जे पक्षाचे कार्यकर्ते आहेत, जे पक्षाचे कार्यकर्ते समाज आंदोलनात सुद्धा ॲक्टिव्ह होते, त्यांच्या भावना आहेत की थांबायला पाहिजे होतं. मात्र ही लोकशाही आहे, लोकशाहीमध्ये प्रत्येकाला अधिकार आहे आणि जनतेला मुख्यतः अधिकार आहे. जनता निर्णयातून दाखवून देईल की कोण कोणाची गरज आहे, नेमकं परत कोण यायला पाहिजे निवडून, हे जनता सांगेल. हे बघा, मी कोणाच्या फायद्या तोट्यासाठी उभं राहिलो नाही, हा जनतेचा फायद्यासाठी उभं राहिलो आहे, जनतेच्या भविष्यासाठी उभं राहिलो आहे. पाच वर्ष गेलं म्हणजे अख्खी पिढी या ठिकाणी जाणार आहे. आणि सन्माननीय मनोजदादांनी सांगितलंय, जो आरक्षणाच्या बाजूने नव्हतो त्याला पाडा. मग विरोधी पक्षनेता सुद्धा आमच्यावर एस आय टी लावण्यात येते, आमच्या दादावर त्यावेळी बोलला नाही म्हणून त्यांनाही पाडा. त्यांनी आरक्षणासाठी काही या ठिकाणी ब्र शब्द काढलेला नाही. लपून लपून तोंडाला मफलर बांधून तोंड बांधून सभेला गुपचूप गुपचूप यायचं, लपून लपून जायचं, असं काम या ठिकाणी विरोधी पक्षानं सुद्धा केलेलं आहे. आणि वेळप्रसंगी बाजू त्यांनी सुद्धा बदललेली आहे, वेळप्रसंगी त्यांना प्र साथ दिलेली नाही. आणि जे आहेत त्यांनी तर या महाराष्ट्राच्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या महाराष्ट्रामध्ये आपल्या आमच्या आई बहिणींच्या डोक्यात काठ्या मारून त्यांचं रक्त या स्वराज्याच्या मातीत सांडण्याचं काम केलं आहे. म्हणून दादांनी सांगितलं आहे दोघांनाही पाडा. चाळीस वर्ष त्यांनी लुटलं, आता वीस वर्ष यांनी लुटलं, मग दोघांनाही पाडा. तर पर्याय या ठिकाणी जनतेसमोर आहे, जनतेनं तो समजून.
तर मंडळी, हे होते विश्वंभर तारुखे आणि मंगेश साबळे. महाराष्ट्र टाइम्स यांच्या सौजन्याने आम्ही तुम्हाला हा व्हिडिओ दाखवलाय. आता मुद्द्यावरती येऊया. मंडळी, मनोज जरांगे पाटील यांचा मराठा आरक्षण लढा आणि मराठा आरक्षण लढ्यामध्ये ज्यांनी सक्रिय असा सहभाग घेतला असे असंख्य मराठा समाजातील बांधव, कार्यकर्ते, राजकीय कार्यकर्ते, सामाजिक कार्यकर्ते यांची संख्या प्रचंड मोठी आहे. त्यापैकीच एक असलेले मंगेश साबळे. गेवराई पायगा गावचे सरपंच असलेले मंगेश साबळे यांनी जालना लोकसभा मतदारसंघामध्ये आपला उमेदवारी अर्ज भरला. त्यांचा अर्ज पात्र ठरला आणि काल त्यांना निवडणूक चिन्ह देखील मिळालं. आणि हे सगळं होत असताना त्यांच्या विरुद्ध आता काही मंडळी हे बोलायला लागल्यात. विश्वंभर तारुखे नावाचे एक व्यक्ती आहे ज्यांनी मंगेश साबळे यांच्यावरती आरोप केले आहेत. प्रसिद्धीसाठी हे सगळ्या गोष्टी करतायत. मग मंगेश साबळे हे मराठा आरक्षण लढ्याचं श्रेय आपल्या निवडणूक प्रचारासाठी घेतायत अशा पद्धतीचा आरोप त्यांनी यावेळेस केला. त्याचबरोबर मंगेश साबळे यांनी त्यांच्या फेसबुक हँडलवरून आणि इतर समाज माध्यमांवरती हे जाहीर देखील सांगितलेलं आहे की मनोज जरांगे पाटील यांचा आपल्या निवडणूक प्रचारामध्ये फोटो वापरू नये, नाव वापरू नये. आणि त्यानंतर देखील विश्वंभर तारुखे यांनी हा आरोप केल्याचं आपल्याला बघायला मिळालं. तर मंडळी, मंगेश साबळे हे आता जालना लोकसभा मतदारसंघामध्ये रावसाहेब दानवे आणि कल्याण काळे तसेच वंचित बहुजन आघाडी आणि इतर अपक्ष मंडळींच्या विरोधात उभे राहिलेले आहेत. कल्याण काळे यांना काँग्रेसकडनं तिकीट देण्यात आलेलं आहे आणि मंगेश साबळे यांनी या ठिकाणी कल्याण काळे हे तिकीट घेत नव्हते, परंतु त्यांना पक्षाने बळजबरीने तिकीट दिलेलं आहे. त्यांना असं सांगितलंय, एकतर निवडणूक लढा अथवा पक्षातून बाहेर जा, अशा पद्धतीचा आरोप देखील यावेळेस मंगेश साबळे यांनी कल्याण काळे यांच्यावरती केलेला आहे. तर मंडळी, मंगेश साबळे यांनी मनोज जरांगे पाटील जे म्हणाले होते त्याचा पुनरुच्चार केलेला आहे. जे आरक्षण लढ्यामध्ये काही बोलले नाही त्यांना पाडा, किंवा ज्यांनी मराठा आरक्षणाला विरोध केला अशांना पाडा, अशा पद्धतीचं वक्तव्य मनोज जरांगे पाटील यांनी केल्याचं आपल्या सगळ्यांना माहिती आहे. आणि तेच वक्तव्य पुन्हा एकदा मंगेश साबळे यांनी देखील केलं. काल चिन्ह वाटप हे झालं. जालना जिल्हाधिकारी कार्यालयाच्या बाहेर हा सगळा प्रकार बघायला मिळाला. यावेळेस विश्वंभर तारुखे यांनी मंगेश साबळे यांच्या समोर त्यांना काही प्रश्न विचारले आणि त्या प्रश्नांची उत्तरं एकमेकांच्या संवादादरम्यान ही रेकॉर्ड झाली, रेकॉर्ड करण्यात आली आणि ती सोशल मीडियावरती प्रसिद्ध झाली. त्यानंतर मंगेश साबळे यांनी देखील प्रतिक्रिया दिली आणि विश्वंभर तारुखे यांनी देखील प्रतिक्रिया दिली. दोघांच्याही प्रतिक्रिया वेगवेगळ्या आहेत. त्या प्रतिक्रिया आपण जाणून घेण्याचा प्रयत्न निश्चितच पुढच्या व्हिडिओमधनं करणार आहोत. तत्पूर्वी या व्हिडिओमधनं मंगेश साबळे हे जालना लोकसभा मतदारसंघामध्ये आता अपक्ष म्हणून आपला अर्ज त्यांनी भरलाय, तो पात्र ठरलाय, त्यांना निवडणूक चिन्ह मिळालंय आणि येणाऱ्या काळात ते आता रावसाहेब दानवे, कल्याण काळे, वंचित बहुजन आघाडी तसेच इतर अपक्ष उमेदवारांच्या विरोधात जालना लोकसभेची निवडणूक लढवणार आहेत. विश्वंभर तारुखे यांनी मंगेश साबळे यांच्यावरती आरोप केलेले आहेत. हे आरोप अत्यंत महत्त्वाचे आहेत. तर मंडळी, मराठा आरक्षण, मराठा आरक्षण लढा आणि मराठा आरक्षण लढ्याचे योद्धे मनोज जरांगे पाटील यांनी जे आरक्षणाच्या विरोधात होते अशांना पाडा किंवा ज्यांनी आरक्षणाच्या संदर्भात आवाज उठवला नाही अशांना साथ देऊ नका अशा आशयाचे वक्तव्य गेल्या काही दिवसांमध्ये केल्याचं आपण सगळ्यांनी पाहिलं आहे. त्याच गोष्टीचा पुनरुच्चार यावेळेस मंगेश साबळे यांनी केला. तर मंगेश साबळे हे मराठा आरक्षण लढ्याचे आंदोलक मनोज जरांगे पाटील आणि त्यांचे फोटोज किंवा त्यांचं नाव वापरू नये अशा आशयाचं हे भांडण आहे. तर मंगेश साबळे यांनी देखील काही दिवसांपूर्वी त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरनं, त्यांच्या सोशल हँडलवरनं आणि इतर समाज माध्यमांवरती मनोज जरांगे पाटील यांचा फोटो आपल्या प्रचारात कोणी वापरू नये किंवा त्यांचं नाव कोणी वापरू नये अशा पद्धतीच्या सूचना देखील केलेल्या होत्या. त्यानंतर विश्वंभर तारुखे यांनी मंगेश साबळेवरती आरोप लावलेले आहेत. ते म्हणालेले आहेत की मंगेश साबळे हे स्टंटबाज आहेत, ते स्टंट करतात, त्यानंतर त्यांना यांनी उभं केलंय, त्यांना त्यांनी उभं केलंय, यांच्यासाठी ते काम करतायत, त्यांच्यासाठी ते काम करतायत. पण हे सगळं असताना मंगेश साबळे यांनी रावसाहेब दानवे आणि कल्याण काळे या दोनही उमेदवारांच्या विरोधात आपली तोफ डागली आहे. कल्याण काळे हे या निवडणुकीसाठी इच्छुक नव्हते, त्यांना उभं राहायचं नव्हतं, परंतु पक्षाचा दबाव त्यांच्यावरती असल्यामुळे एकतर निवडणूक लढा अथवा पक्षाच्या बाहेर जा अशा पद्धतीचा दबाव त्यांच्यावरती झाल्यामुळे मुस्लिम मतं घेण्यासाठी, बहुजन मतं घेण्यासाठी त्यांना पक्षाने उभं केलंय असा आरोप त्यांनी यावेळेस कल्याण काळे यांच्यावरती केला. त्याचबरोबर मराठा समाजाच्या हितासाठी, इतर सर्व समाजाच्या हितासाठी, दीनदलितांसाठी, बारा बलुतेदारांसाठी, एकूणच काय तर संपूर्ण महाराष्ट्रातील जालना लोकसभा मतदारसंघातील जनतेच्या हितासाठी आपण ही निवडणूक लढवत असल्याचं यावेळेस मंगेश साबळे म्हणाले. ते म्हणाले की गेली कित्येक वर्ष आपल्या मतदारसंघाचा विकास झालेला नाही आहे. आता सत्ता बदल होणं गरजेचं आहे आणि त्यासाठी आपण जालना लोकसभा मतदारसंघामधनं ही लढत लढतो आहोत असं मंगेश साबळे यांनी यावेळेस आवर्जून सांगितलं. विश्वंभर तारुके यांनी त्यांच्यावरती आरोप केले, मंगेश साबळेंनी ते आरोप खोडून काढले आणि त्यानंतर आता जालना लोकसभा मतदारसंघामध्ये मंगेश साबळे यांना होणारा हा पहिला विरोध समोर आलेला आहे. असंख्य ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीचं वातावरण सध्या बघायला मिळत आहे. जालना लोकसभा मतदारसंघामध्ये मंगेश साबळे यांचा वाढता प्रतिसाद आणि या प्रतिसादाला बघून आता विरोधकही किंवा विरोधकांच्याही पायाखालची वाळू सरकली आहे अशा पद्धतीचे वक्तव्य मंगेश साबळे यांनी काही दिवसांपूर्वी केल्याचं आपण पाहिलेलं आहे. तर मंडळी, जालना लोकसभा मतदारसंघामधली ही लढत आता निर्णायक टप्प्यावर येऊन ठेपलेली आहे आणि येणाऱ्या काळात मंगेश साबळे कशा पद्धतीनं ह्या सगळ्या लढ्यामध्ये आपली लढत देणार आहेत, कशी त्यांची फाईट होणार आहे हे आपल्याला येणाऱ्या काळात कळणारच आहे. परंतु आता मंगेश साबळे यांनी धनशक्ती विरुद्ध जनशक्ती आहे असे वक्तव्य केलेले आहेत असं त्यांनी सांगितलेलं आहे. त्याचबरोबर गेवराई पायगा या गावचे सरपंच असलेले मंगेश साबळे हे सध्या संपूर्ण जालना लोकसभा मतदारसंघामध्ये दौरे करून आपण एका बलाढ्य शक्तीच्या समोर लढतो आहोत असं वारंवार सांगतायत. तशा पद्धतीचे त्यांचे व्हिडिओज समोर येतात. रात्र ज्या ठिकाणी रात्र होईल त्या ठिकाणी मुक्काम आणि दुसऱ्या दिवशी पहाटे पुन्हा प्रारंभ अशा आशयाचे, अशा टायटलचे काही रील्स, काही व्हिडिओज ते त्यांच्या सोशल मीडिया अकाउंटवरनं व्हायरल करतात. त्याचबरोबर मतदारसंघामधले दीनदलित, वृद्ध या मंडळींच्या सोबत त्यांनी त्यांच्या फोटोज आणि व्हिडिओजच्या माध्यमातून संवाद साधण्याचा प्रयत्न केला आहे. तर म्हणजे सोशल मीडिया आणि एकंदरीत सोशल मीडियाचा वापर करून आपल्या प्रचारार्थ असंख्य वेगवेगळी आवाहनं सध्या मंगेश साबळे जनतेला करतायत आणि त्यांना उत्तु चांगला प्रतिसाद देखील या व्हिडिओच्या माध्यमातून बघायला मिळतोय. मंगेश साबळे हे असं म्हणतात की आम्ही धनशक्ती विरुद्ध लढतो आहोत, धनशक्ती विरुद्ध जनशक्तीची ही लढाई आहे. आपल्याकडे दोन एकर शेती आणि आईशिवाय काहीच नाही असं म्हणत ते मतदारांना साद घालतात. ते आवर्जून सांगतात की आपल्याकडे कुठलाही साधन संपत्ती नाही आहे, आपल्याकडे मुबलक असा पैसा नाही आहे, आपल्याकडे खूप सारी साधन संपत्ती नाही आहे आणि प्रत्येक ठिकाणी जाणं किंवा प्रत्येकाला भेटणं इच्छा असूनही साधन संपत्ती नसल्यामुळे, पैसे नसल्यामुळे शक्य होत नाही आहे. त्यामुळे आपण या सोशल मीडियाच्या माध्यमातून तुमच्याशी संवाद साधणार आहोत, आम्ही तुमच्यासोबत संवाद साधत राहू असं मंगेश साबळे यांनी यावेळेस म्हटलेलं आहे. तर मंगेश साबळे हे सध्या जालना लोकसभा मतदारसंघातील अपक्ष उमेदवार म्हणून आहेत आणि त्यांचं चिन्ह हे आता शिट्टी त्यांना चिन्ह मिळालेलं आहे. तर मंडळी, मंगेश साबळे यांच्यावरती झालेला हा आरोप आहे. मंगेश साबळे यांच्या विरोधातलं हे पहिलं प्रकरण आहे, विरोधातलं हे पहिलं प्रकरण आहे आणि विश्वंभर तारुखे यांनी त्यांच्यावरती या पद्धतीचे हे आरोप लावलेले आहेत. मंडळी, तुम्हाला काय वाटतं? तुमच्या प्रतिक्रिया, तुमच्या कमेंट्स अवश्य नोंद करा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. धन्यवाद.